म्हणजे असे जानेमाने कार्यकर्ते आहेत, कोणत्याही कार्यक्रमामध्ये असणारे सहभाग पुढे कामामध्ये त्यांचा एक नंबर असतो, बाकी ह्याच्यात नाही पण कामामध्ये असतो. असे आपले गणेश मोरे साहेब ते आपल्यासोबत आहेत, तरी त्यांच्याशी आपण बातचीत करतो. गणेश मोरे साहेब, आजचा पहिला दिवस आणि आपली तयारी पहिल्यापासून म्हणजे 8-10 दिवसापासून चालू होती आणि तुम्हाला त्याच्याबद्दल कसं वाटतंय आणि काय आजचा दिवस कसा गेला पहिला दिवस ते जरा तुम्ही सांगा.
<clears throat> गेली 5-10 दिवसापासून आपण म्हणजे नवरात्रीची तयारी करतोय. सर्व महिला मंडळांना व मित्रमंडळ एकत्र घेऊन त्यानुसार सर्व तयारी ही आपण तशी जोरात केली होती. तुम्ही मला वाटते कॅमेरामॅन गजाभाऊला मी एक सांगेल की थोडं एक आपल्या तयारीचे काही एक थोडे क्षणचित्रे त्यांना त्यांच्या काम कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवावं. थोडं एकदा कॅमेरा त्यांना फिरवून दाखवावा की आपण कोणत्या प्रकारे तयारी केलेली आहे, म्हणजे आपली तयारी कशी झालेली आहे. म्हणजे दरवर्षी आपण काही ना काही डेव्हलपमेंट करत असतो. आजही म्हणजे याही वर्षी आपण खूप सारी मोठी डेव्हलपमेंट केलेली आहे आणि खूप साऱ्या गोष्टी आपण यावेळी ॲड करून हे नवरात्र उत्सव नवरात्र साजरी करत आहोत.
ओके, गणेश सर तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तसंच आपल्या समोर मंडळाचे सदस्य भाविक आलिम साहेब जे इंजिनियर आहेत ते पण 7-8 वाजल्यापासून इथे आहेत, देखरेख करतात आहे. तर आजच्या कार्यक्रमामध्ये भाविक साहेब तुम्हाला आजचा इव्हेंट जो झाला म्हणजे पावसात सुद्धा आपण चांगल्या प्रकारे केलेला इव्हेंट इथे, तर त्याबद्दल एक श्रेय कोणाला जाते?
पहिलं तर श्रेय करणला जाईल आणि दुसरा श्रेय सर्व मित्रमंडळाच्या मुलांना जाईल, because लगातार रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत राहून ही सजावट इथं जी झालेली आहे ती आपण पाहत आहोत कशी झाली आहे. आणि आजचा जो दिवस होता म्हणजे एवढा पावसात सुद्धाही सगळे लहान लहान मुलं नाचत होते. आपल्या मंगलमूर्तीच्या आयकॉनचाही त्याच्यामध्ये खूप हातभार होता. असं म्हणजे एकुलता एक म्हणजे असं बोलू शकतात की आपल्याला वाटलं की आजचा कार्यक्रम डल होईल.
सर्वांची
जेव्हा पब्लिक कमी होते, सुरुवातीला पाऊस जास्त होता, पण लास्टला जी पब्लिक झाली, जसा जसा पाऊस थांबला तसे जसे ग्रुप वाढत गेला, ते बघून खूप चांगला वाटलं.
आता आपल्या मंगलमूर्ती मित्रमंडळाचे सदस्य
मी विचारतो प्रश्न.
गजाबाई आम्ही त्यांना बोलतो.
आता मला एक विनोद सरांना प्रश्न विचारायचा आहे. विनोद सर, तुम्ही माझं रेकॉर्डिंग होत आहे ना?
हां.
विनोद सर, तुम्हाला असा प्रश्न आहे का तुम्ही आज किती वाजल्यापासून इथे आहे?
मी गेलो आता, मी आलोच 8 वाजता, 8 8:30ला आलो.
आता आल्यापासून किती वेळ तुम्ही डान्स केला?
मी आलं की सर्व राऊंड अप सेटअप बघितलं, एकदम छान वाटलं, मुलांचा उत्साह वाटला.
उत्साह वाटला.
तर चांगला आजचा दिवस मला वाटलं नसेल की एवढा, म्हणजे पहिल्यांदा सुरुवात आपली जबरदस्त झालेली आहे. म्हणजे सुरुवात म्हणणं चांगलं असतं, नंतर एंड आपला होतोच. तर सुरुवातीला चांगलं झालं पाहिजे आणि तसं आपल्याला भरपूर असं लोकांचा सहभाग आणि उत्साह वाढलेला दिसलेला आहे मला. महिलांमध्ये जास्त उत्साह आहे. उद्यापासून जोरदारच होणार आहे कार्यक्रम.
यांच्यात उत्साह वाटला, पण तुमचा किती उत्साह वाटला त्याचा आम्हाला जरा थोडं स्पष्टीकरण करा.
माझा तर उत्साह जास्तच असतो. माझा तर 101% असतो प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक इव्हेंट्समध्ये. मी कुठे कमी पडू देत नाही.
तुम्ही आज डान्स केला, असं पूर्ण मेहनत घेतली एवढी नाचायची वगैरे, डीजे बाजूला जाऊन तिने त्यांना डायरेक्शन दिलं वगैरे.
आज मायकल पण येतो.
आज तुम्ही एकदम पूर्ण भिजलेले आहेत. आता तुमचा पुढचा विचार काय आहे?
माझा पुढचा आता इव्हेंट उद्यापासून नवीन नवीन असं काहीतरी करायचं आहे, जरा ॲगलं वेगळं.
कॉस्ट्युम नवीन नवीन काय करायचं आम्हाला समजेल?
ते सांगायचं नसतं, ते गुपचूप असतं.
म्हणजे काय ड्रेस कोड होणार आहे?
सिक्रेट.
गुप्त गुप्त
गुप्त आहे, सरप्राईज.
हां.
बरं, तुम्ही जे आपले छोटे छोटे असे सदस्य आहेत, तन्मय झाला, सुमित झाला, आपला काय नाव आहे, मयूर झाला, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
मयूर जाधव याच्याकडे.
ते मुलं म्हणजे त्यांनी बावटपणा सोडावा, आपण जरा मॅच्युरिटीने वागावं. कारण ते त्यांचं लाईनमध्ये जरा खेळताना त्यांनी उलट मुलांना काय म्हणजे ते असं घोड्यासारखं उड्या नाही मारायच्या.
मग त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना मी आता हेच सजेशन करतो की तुम्ही मॅनेजमेंटमध्ये आहात तर तुम्ही देखरेख करायला पाहिजे. आणि तुम्ही त्या आता पुढच्या इव्हेंटला मयूर जाधव, सुमित सिंग आणि हे त्यांना आता फॅन्सी ड्रेस त्यांना मध्ये सहभाग व्हायचा आहे, त्याच्यासाठी नवीन आपण इव्हेंट करणार आहोत. तरी त्यांनी उद्यापासून तयारीला लागलं पाहिजे आणि चांगलं याच्यात सुरू केलं पाहिजे.
या गोष्टीसाठी त्यांना तुम्ही डायरेक्शन देऊ शकाल का?
हो, यस, डायरेक्शन मला त्यांना असं देईन ना, परत ते विसरणार नाही असं डायरेक्शन.
असं
असं
तन्मय, तुझं काय म्हणणं आहे? तुझं काय म्हणणं आहे?
घोड्यावर.
तुम्ही या ज्या डायरेक्शनला समोर जाणार का नाही?
हा, जाऊ ना जाऊ, पण असलं काय विचित्रवाणी बनवलं नाही जाणार आम्ही.
नाही, विचित्र नाही, ते विचित्र थोडी बोलतात ते. तुम्हाला काहीतरी ड्रेस कॉम्पिटिशन मध्ये उभं राहायला सांगणार.
ते घोडी घोडा
इथे या, इकडे
त्याचा.
आता करणार आहे, करून घेतो करणं दुसरं उद्याच दुसऱ्याचं मला.
इकडे. हां, ड्रेस कॉम्पिटिशनसाठी तुम्हाला सजेशन केलंय सुमितला. तुला सुमित इकडे
सुमित अरे.
काय तुम्ही बनणार, तुमची इच्छा आहे का नाही याच्यामध्ये?
ये उद्या काय करायचं सौरभ, उद्या जो ऑडियन्स असेल ना त्यांचा रिव्ह्यू घ्यायचा
बनेंगे बट अगर कुछ उल्टा पुल्टा अफजल खान जैसा,
उल्टा पुल्टा मतलब वो सीन ही है ना, आपको करना ही पड़ेगा.
आपल्याला. हां
जैसे घोड़ी घोड़ा बना दिए तो
नहीं, वो घोड़ी घोड़ा नहीं बनने है आपको. जो आपको क्या बनना है आप कैसे?
हां, कट करणार.
जो विनोद दादा बना देंगे.
विनोद सर, त्यांची इच्छा आहे का तुम्ही जे बनवाल ते तयार आहे?
हां,
तुम्ही काय बनवू इच्छिता त्यांना?
ओके. मी असं म्हणजे कसं कॅरेक्टर असं असलं पाहिजे की लोकांना ते भावलं पाहिजे, काहीतरी संदेश गेला पाहिजे, असं काहीतरी बनलं पाहिजे.
हां, म्हणजे असं एक वेगळं रूप.
असण्यामध्ये वगैरे नेऊ नये त्याने. आपण काहीतरी करतोय आपण याच्यासाठी, तर त्यातूनच लोकांचा लोक बघताना तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्यातूनच मुलं स्ट्रेंथ होतात आणि पुढे जातात.
हां,
तुम्ही लाजायचं वगैरे सोडून द्या आणि असं त्या कार्यक्रमामध्ये भाग घ्या, इव्हेंट घ्या आणि चांगले चांगले प्रोग्राम्स करा, तरच तुमचं नाव कुठेतरी होईल. आणि त्या
यावेळेस एक मयूर आहे आपला, यावेळेस नवीन ट्रेन करणार आहे. तुझं काय म्हणणं आहे विनोद सरांबद्दल?
मागच्या
मयूर जाधव साहेब.
बोला.
यावर्षी मी छत्रपती शिवाजी महाराज बनणार आहे. लोकांना सांगणार आहे की महाराज आहेत अजून.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे महाराज आहेत म्हणून हे उत्सव साजरे होत आहेत.
त्यांच्याशिवाय हे नवरात्री असो, गणपती असो, दसरा असो, दिवाळी असो, हां, त्यांच्याशिवाय आहेत नाही.
हिंदू सण कुठलाही त्यांच्याशिवाय?
मराठीचा सण.
आता पुढची व्यक्ती सिद्धांशू सरांना घेत आहे मी. आता सिद्धांशू सर, तुम्ही बोला.
यालाच
नाही, तुम्ही बोला.
11 वाजता त्याला पण आज खास आज आपल्या मंडळासाठी वेळ दिला, त्याचे खूप आभार. कारण की जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा सर्व टीम पाठीमागं उभी पाहिजे व सर्वजण एकत्र पाहिजे, त्याच्याशिवाय कुठलाही कार्यक्रम होणे अशक्य आहे.
ओके, तर सौरभ सिंग माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण जरा बातचीत करूया. कॅमेरामन गजानन भाऊ. सौरभ सिंग, तुम्ही दरवर्षी आता आपले चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे, तर ह्यामध्ये आता आजचा दिवस झाला आपला, आजपासून स्टार्ट झाला आहे नवरात्रोत्सव, तर मंगळवारपासून पूर्ण माहोल, पूर्ण उत्सव चालू आहेत, तर तुम्ही ह्याबद्दल काय सांगू शकता? आजचा दिवस कसा गेला तुमच्यासाठी?
तर माझ्यासाठी तर दिवस खूप चांगलाच गेला आहे. आधी मला वाटलेला मजा येणार नाही, आजचा दिवस फेल जाईल, पण जेव्हापासून विनोदभाई आले आपल्या मंडळामध्ये आणि ग्राउंडमध्ये त्यांनी जोश दिला लोकांना, लेडीजना आणि पोरांना, मग त्यांना पण अजून जोश आला की भाई पाऊस असो की काही असो, ते पण ग्राउंडमध्ये आले आणि गरबा किंवा डान्स वगैरे चालू केला, करून दाखवलं.
करून दाखवलं लोकांना.
ह्याच्यासाठी आपण विनोदभाईला खूप खूप धन्यवाद बोलतो, कारण की त्यांच्याशिवाय कोणताही कार्यक्रम शक्य होऊ शकत नाही.
Thank you Saurabh Singh. आता मंडळाचे आपले मंडळाचे काय काम असतं आणि काय करतात?
नहीं, अब तो सब हो गया है काम, अब सिर्फ एंजॉय करेंगे.
अभी तुमको खाली एंजॉय करना नहीं, मतलब इवेंट मैनेजमेंट में तुम है, इवेंट मैनेजमेंट रहता है, तो आपका क्या काम रहेगा? कल से आप क्या करोगे? मतलब इवेंट चालू होगा तो आपका क्या काम रहेगा?
सबके पास वॉकी टॉकी रहेगा कल से, सब कुछ प्रॉब्लम हुआ तो उधर एक दूसरे से कांटेक्ट करके सब सॉल्व करने का, कोऑर्डिनेट करने का, और यहाँ बैठ के सबको देखने का कैसा क्या हो रहा है अच्छे से.
कोऑर्डिनेट करके सॉल्व
Thank you Singh. अपने.
ज्यांना जॉईन व्हायचं त्यांनी लवकरात लवकर जॉईन करून घ्या. लेडीज जॉईन करा.